नमस्कार. सुरुवात एका अगदी सामान्य पण खोल अनुभवाने करूया. कधीतरी असं होतं ना की काहीतरी चुकतं आपल्या हातून. आपण नकळत काहीतरी बोलून जातो किंवा चुकीच्या ठिकाणी थांबतो किंवा अगदी आरामासाठी आपण प्रगती टाळतो आणि मग नंतर शांतपणे विचार येतो की अरे, मी स्वतःसोबत असं का वागतेय? हा प्रश्न खरंच खूप प्रामाणिक असतो. जर असा अनुभव घेतला असेल तर भगवद्गीतेमध्ये याबद्दल काहीतरी महत्त्वाचं मार्गदर्शन आहे असं मला वाटतं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. भगवद्गीतेनुसार स्वतःचा मित्र कसा बनायचा. आपण अनेकदा कळत नकळत स्वतःचे शत्रू बनतो, तर गीतेनुसार यातून बाहेर पडायचा मार्ग कोणता हे समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. गीतेच्या सहाव्या अध्यायात अ, पाचव्या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात.
हम्म तो खूप महत्वाचा श्लोक आहे.
हां.
तोच ना, उद्धरेदात्मनात्मनम?
अगदी तोच. उद्धरेदात्मात्मानम नात्मनमवसाधयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. याचा सरळ अर्थ आहे की मनुष्याने स्वतःच स्वतःचा उद्धार करावा, स्वतःला असं खच्ची करू नये, कारण आपणच आपले मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत.
म्हणजे बाहेरच्या परिस्थितीत बदल करण्याआधी आत बघायला हवं.
हो, अनेकदा आपण बाहेर सगळं ठीक करण्याचा प्रयत्न करतो, पण गीता आपल्याला आत बघायला लावते. खरी लढाई आतच असते. आपण स्वतःला मागे खेचतो, अनेकदा भीतीपोटी किंवा जुन्या सवयींना चिकटून राहण्याच्या वृत्तीमुळे.
अच्छा, म्हणजे नकळतपणे आपण आपल्याच प्रगतीच्या आड येतो. यालाच गीता स्वतःला कमी लेखणं किंवा काय म्हणतात त्याला, आत्मा अवसाधन म्हणते का?
हो, तसंच काहीसं. हे म्हणजे नैतिकदृष्ट्या वाईट असणं नव्हे, तर आपण आपल्या खऱ्या क्षमतेपेक्षा खूपच लहान आयुष्य निवडतो, कारण ते जास्त सुरक्षित वाटतं.
बरोबर.
त्याला सांगत राहिली की तू पुरेसा चांगला नाहीस किंवा काही बदलणार नाही, तर आपण त्या व्यक्तीवर किती विश्वास ठेवला असता?
खरंय, नाही ठेवला असता.
पण आपण आपल्या मनाच्या बाबतीत नेमकं हेच करतो. गीता इथे एक वेगळा, जास्त सकारात्मक दृष्टिकोन देते.
कोणता दृष्टिकोन? म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करा असं तर नाही ना? कारण तो सल्ला अनेकदा वरवरचा वाटतो.
नाही नाही, अजिबात नाही. गीता वास्तवापासून पळायला नाही सांगत. ती म्हणते की मनाला प्रशिक्षित करावं लागेल, जसं एखाद्या जंगली उधळलेल्या घोड्याला आपण तयार करतो ना.
तसं.
यासाठी गीतेत दोन महत्वाचे शब्द आहेत, अभ्यास म्हणजे सातत्यपूर्ण प्रयत्न आणि वैराग्य म्हणजे अनासक्ती.
अभ्यास आणि वैराग्य हे शब्द ऐकायला थोडे गहन वाटतात. म्हणजे रोजच्या जीवनात जिथे एवढी धावपळ असते तिथे हे कसं साधायचं? अनेकांना वाटेल की हे फक्त योगी किंवा संन्याशांसाठी आहे.
नाही, हे अगदी प्रत्येकासाठी आहे.
आणि हा बदल काही एका मोठ्या क्षणात नाही होत, तो छोट्या छोट्या निवडींमधून घडतो. म्हणजे कसं, तर जेव्हा तुम्ही स्वतःला पकडता की अरे, मी नकारात्मक विचार करतोय किंवा त्याच जुन्या सवयीत अडकतोय, आणि तिथेच थांबता.
हा, म्हणजे त्या क्षणी जागरूक होणं.
अगदी. किंवा जेव्हा फक्त लोकांना खुश करण्यासाठी हो म्हणणार असता पण नाही म्हणत, किंवा एखादी चूक झाल्यावर स्वतःला दोष देत बसण्याऐवजी त्यातून काय शिकता येईल हे बघता. गीता परफेक्ट बनायला सांगत नाही, ती सातत्यपूर्ण जागरूक प्रयत्नांची म्हणजे अभ्यासाची अपेक्षा करते. आणि हळूहळू अनावश्यक गोष्टींबद्दल अनासक्ती म्हणजे वैराग्य साधता येतं.
ओके. म्हणजे जागरूकता ही पहिली सगळ्यात महत्वाची पायरी आहे, कारण तेव्हाच आपल्याला निवड करण्याची संधी मिळते. पण कधीकधी असं होतं ना की हे स्वतःवर काम करणं याच विचारात माणूस अडकून पडतो, प्रत्यक्ष कृती बाजूलाच राहते. याबद्दल गीता काही सांगते का? म्हणजे ज्याला अनालिसिस पॅरालिसिस म्हणतात तसं काहीसं?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. हा एक धोका असतोच. गीता ज्ञाना इतकाच कर्मावर म्हणजे प्रत्यक्ष कृतीवर भर देते. नुसतं विचारात अडकून राहण्यापेक्षा अस्वस्थतेचा सामना करत मनातल्या खोटेपणाला ओळखूनही आपल्या उच्च ध्येयासाठी, आपल्या खऱ्या स्वरूपासाठी योग्य कृती करणं महत्त्वाचं आहे. श्रीकृष्ण म्हणतात की तुम्हीच स्वतःचे उद्धार करते आहात. याचा अर्थ सगळं एकट्यानेच करा असं नाहीये, पण तुमच्या मनातली साफसफाई, तुमच्या विचारांची आणि सवयींची जबाबदारी ती शेवटी तुमचीच आहे.
तर आजच्या आपल्या चर्चेचा सार असा काढता येईल की स्वतःला त्रास देणारं जे वर्तन आहे ते बदलण्याची खरी शक्ती आपल्या आतच आहे. भगवद्गीता आपल्याला स्वतःचे शत्रू न बनता जागरूक राहून आणि सातत्यपूर्ण प्रयत्नाने स्वतःचे मित्र कसं बनायचं याचा मार्ग दाखवते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात ठेवा. दिवसाच्या शेवटी जेव्हा बाहेरची सगळी गडबड शांत होते, तेव्हा आपल्या आतला आवाज सर्वात स्पष्ट ऐकू येतो. तो आवाज टीका करणाऱ्या शत्रूचा असेल की आपल्याला पुढे नेणाऱ्या, प्रोत्साहन देणाऱ्या मित्राचा असेल, हे निवडण्याची शक्ती आपल्यात आहे. मग आपण कोणता आवाज निवडणार आहोत?